सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या समरगीत स्फूर्तिगीत स्पर्धा उत्साहात पार पडल्या. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून गटस्तरीय समरगीत स्फूर्तिगीत स्पर्धा शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे उत्साहात पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपास पाणी घालून करण्यात आले. स्पर्धेमध्ये 8 केंद्राच्या वतीने नोंदित कामगारांचे 8 संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये कडे गर्जिले सह्याद्रीचे, कामगार तू कष्टकरी तू, चला उगव तिकडे सिंहगर्जना अशा विविध स्फूर्तिगीतांनी झाले. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ प्रमुख पाहुणे उमेश नेरकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश केसरकर तसेच सुरेश पवार, तुकाराम जाधव, प्रमोद निकम आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी अध्यक्षीय भाषणात सुरेश केसरकर यांनी मंडळाच्या योजना व उपक्रम तसेच विविध कार्यक्रम हे सर्वसामान्य कामगार, कामगार कुटुंबीय व त्यांच्या पाल्याची सर्वांगीण उन्नती व प्रगती साधली जाते. त्याचबरोबर मंडळाच्या वतीने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमांमधून देशप्रेम, देशभक्ती व देशनिष्ठा वाढीस लागते असे सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे उमेश नेरकर व परीक्षक शाहीर पुरुषोत्तम उर्फ राजेंद्र राऊत यांनी मनोगत व्यक्त केले. स्पर्धेमध्ये कामगार कल्याण भवन इचलकरंजीचा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. ललित कला भवन राजारामपुरीचा संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला, तर कामगार कल्याण केंद्र बिंदू चौकचा संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. विजेत्यांना धनादेश तसेच सहभागी सर्व संघांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. मंडळाचे कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले तसेच स्वागत व प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सचिन आवळेकर यांनी केले, तर आभार दीपक गावराखे यांनी मानले. यावेळी संजय सासने, भगवान माने, संजय गुरव, विजय आरेकर, सर्जेराव हळदकर आदी गुणवंत कामगार, विविध संघटनांचे कामगार प्रतिनिधी, व्यवस्थापकीय अधिकारी व कामगार कर्मचारी आदींची प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.